नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान ठाणे, पालघर, रायगड, सातारा घाट आणि पुणे घाटामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. बाकी रायगड, मुंबई, रत्नागिरीचे उत्तर भाग मध्यम ते जोरदार, नाशिक घाट, नंदुरबारचे भाग आहेत मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग मध्यम पाऊस सरी होत्या. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात, नाशिकच्या पश्चिम भागात हलक्या सरी पाहायला मिळाल्या. जळगावसह उत्तरेकडील जो भाग आहे राज्याचा, मग तो मराठवाडाचा थोडासा उत्तरेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचा, त्यानंतर मग इकडे विदर्भाचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी काही प्रमाणात हलक्या सरी किंवा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. मात्र पर्जन्यछायेचा भाग आणि मराठवाडा विभाग हा कोरडाच पाहायला मिळतोय. पण आता राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण अनुकूल होणार आहे, कारण ज्याप्रमाणे आपण सांगितलेलं कमी दाबाचं क्षेत्र बनतंय, तर ओडिशा किनारपट्टीच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र हे विकसित झालेलं आहे. येत्या काही दिवसात हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे मार्गस्थ होईल. याची तीव्रतासुद्धा काही प्रमाणात वाढण्याचा अंदाज आहे. याचा प्रभाव म्हणून आपल्याला विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये वळीव स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. म्हणजे काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी या होतील. बाकी मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा राजस्थानच्या उत्तर भागातून अशा प्रकारे या कमदाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. राजस्थानच्या आसपास चक्राकार वारे आहेत, पश्चिमी आवर्त आहे, त्यामुळे दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतोय. राज्यातही जे काही जोड क्षेत्रासारखी स्थिती विदर्भाच्या आसपास पाहायला मिळते, त्यामुळे विदर्भाच्या आसपास गडगाटी पावसाचे ढग हे विशेष करून दिसत आहेत किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात मेघगर्जना आणि पाऊस येणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. पुढील अंदाज पाहण्या अगोदर चॅनलवरती आपण मेंबरशिपसाठी ओनली मेंबर्सचा एक कंटेंट टाकणार आहोत, एक व्हिडिओ टाकणार आहोत. त्यामध्ये परतीच्या पावसाचे अपडेट्स राहतील. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनल मेंबरशिप नक्की घ्या. बाकी चॅनल मेंबरशिप जरी नाही घेतली तरी एक काही दिवसानंतर तुम्हाला परतीच्या पावसाबाबतचा पहिला अंदाजसुद्धा पाहायला मिळेलच. पण सध्या जर आपण पाहिलं की पावसाचे ढग कसे आणि कुठे दाटलेत, तर नागपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धेचे काही भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. अकोला, बुलढाण्याचे उत्तर भाग, जालन्याचा उत्तर भाग, हिंगोली या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. बीड, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व याही ठिकाणी गडगट आणि पाऊस येणारे ढग आहेत. साताऱ्याच्या पूर्वेकडे फलटणच्या आसपास नवीन ढग निर्मिती दिसते. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार सरी देणारे ढग आहेत. रत्नागिरी दक्षिण आणि सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात तसेच गोव्याच्याही दक्षिण भागांमध्ये जोरदार पाऊस येणारे ढग दिसत आहेत. नाशिकचा घाट, पुणे घाटामध्ये किंवा साताऱ्याच्या घाटामध्ये हलक्या मध्यम ते थोड्यासाठी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष सध्या पावसाचे ढग नाहीत आणि हे ढग पूर्वेकडे सरकत आहेत. त्यामुळे आज रात्री जालना त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारचे काही भाग, त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस सरी रात्रीसाठी राहतील. कोकण किनारपट्टील मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास मध्यम ते जोरदार, नाशिक घाट मध्यम ते जोरदार, पुणे घाट मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या आसपासही मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहण्याचा अंदाज आहे. आणि एकूणच जर आपण तालुके पाहिले तर साधारणतः जालन्याचे उत्तरेकडील जाफराबादच्या आसपासचा भाग आहे, नंतर त्या लागून इकडे देऊळगाव राजाचा भाग आहे, लोणारच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे, सिंदखेड राजाच्या आसपास गडघाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे पाटोदा, अंबाजोगाई, कैंजच्या काही भागांमध्ये पाऊस सरी रात्रीसाठी पाहायला मिळतील. नंतर इकडे पंढरपूर, मंगळवेढा याच्या आसपासही पावसाच्या सरी राहतील. तसेच पुण्याचं जर पाहिलं तर दौंड, बारामतीच्या काही भागांमध्ये पाऊस सरी राहतील. साताऱ्यात फलटणच्या आसपास थोड्याफार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. हिंगोलीतील बहुधा उत्तरेकडील भागांमध्ये सेनगाव, हिंगोलीच्या आसपास पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर अकोट, तेल्हाऱ्याच्या भागांमध्ये, त्यानंतर इकडे संग्रामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये, जळगाव जामोदच्या काही भागांमध्ये पाऊस सरी राहतील. सेलूच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. नागपूरच्याही उत्तरेकडील सावनेर, रामटेक, कंपट्टी, मौदा याच्या आसपास पाऊस राहील. भंडाऱ्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटे मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त कोकणात घाटात पावसाचा अंदाज आहे. हे जे काही तालुके सांगितले आहेत या तालुक्यांमध्ये विशेष पाऊस होण्याची शक्यता दिसते म्हणून यांचे नाव घेतलेत. तालुक्याचं नाव जर नसेल घेतलं तर जिल्ह्यांचा अंदाज तुम्ही फॉलो करा. यानंतर उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड हा जो काही भाग आहे मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातील या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण असं नाही की हा पाऊस एकाच वेळेस सार्वत्रिक होईल. हा मेघगर्जनेसह वळीव स्वरूपाचा आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी या पाहायला मिळतील. मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडे सुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. तसेच कोकणातील भाग असेल आणि घाटाच्या आसपासचे भाग आहेत याही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. पश्चिम भागांमध्ये हलके मध्यम आणि मध्य भाग आहे मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर विशेष पावसाचा अंदाज मात्र मध्यवर्ती भागांमध्ये दिसत नाही. काय बदल असेल, काय अपडेट असेल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईलच. बाकी आता आपण हवामान विभागाचे इशारे पाहूयात. हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार 27 ऑगस्ट रोजी वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक पूर्व याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर नाशिक घाट, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, पुणे घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर साताऱ्याच्या घाट भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली, पण धोक्याचे इशारे नाहीत. आणि राहिलेल्या उर्वरित ठिकाणी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि कोल्हापूर पूर्व या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर 28 तारखेचे इशारे पाहिले तर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, नांदेड, जालन्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे घाटातही मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट, धुळे, नाशिक पूर्व आणि अहिल्यानगरमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि बाकी उर्वरित ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.